तर नमस्कार मंडळी, जय एकविरा. आता आपली कल्याणमधून जरीमरी आईची ती- तिसगाववरनं पालखी जाणार आहे. सर्वात मोठी पालखी असते, कमीत कमी अडीच हजार अडीच हजार पोरं असतात.
अडीच हजार पोरं.
भाऊ कशासाठी चालले माहितीये का?
दिलाय ते एवढं.
आईला बोलतो आता लग्नाचं वय निघत चालले, बोलतो कुठची पोर भेटली तर भेटली.
नाही नाही,
ते नाही का पिक्चर मध्ये असतं, ती अशी पाया पडायला आली की मी पण असं पाया पडायला, अरे ही माझ्या बाजूला.
मला पाचशे द्या.
तू मार का तो?
हा,
मग तो नाही, आम्ही मारतो.
नको, नाही परवडत.
बरोबर आहे की नाही बाई? मग
आता बघा त्या पिंकवाले दादाला कसं मारतील.
ना माझ्या स्लो मोशन करेल ना. गुलाबी साडी हा करशील ना? नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर हा ब्लॉग शूट करतोय, म्हणजे उभा ब्लॉग काढतो, आज वाकडा घेतलाय. तर आज जायचं प्लॅन आहे जरा कल्याणला, बरेच दिवस झाले रील्स बिल्स काय काढायला जातच नाही. तर बघू आज प्लॅन तर आहे, अनसक्सेस नको व्हायला. तर बघू आता इकडनं चाललं तर मी शॉपला. सकाळ सकाळ झाले, नाश्ता करायचा आहे. तर मंडळी शॉपवर होतो आणि केतन दादा आलाय. तर बघा आता केतन दादा काय बोलतोय.
तर आपली श्री जरीमरी तिसाई आई मंदिरातून दोन जानेवारी रोजी पालखी निघत आहे एकविरेला. त्याच पदयात्रेचं आमंत्रण देण्यासाठी वैभव म्हात्रे तसेच बंटी यांना घेऊन आलोय मी.
तर नमस्कार मंडळी, जय एकविरा. आता आपली कल्याणमधून जरीमरी आईची ती- तिसगाववरनं पालखी जाणार आहे. सर्वात मोठी पालखी असते, कमीत कमी अडीच हजार अडीच हजार पोरं असतात.
अडीच हजार पोरं.
तर माझी पण जायची खूप इच्छा असते, पण शॉपमुळे जायला भेटणार नाही. तरी पण आपल्याला दोन तारखेला आपल्याला निमंत्रण घेऊन दादा आलाय, तर दोन तारखेला आपण नक्की जाऊ आणि पक्की मजा करूया.
आई माऊलीचा.
उदो उदो.
उदो उदो.
तर मंडळी आलोय आम्ही नाश्ता करायला. तर भाऊ आहे आणि केतन दादा पण सोबत आहे. मी आलतो नाश्ता करून, केतन दादा यायच्या अगोदर आता घेतली कॉफी.
खोटा नको बोलू.
काय बोलतो रे, काय बोलतोय?
आपण खाऊन आला सांग ना.
हा मग तेच ना, नाश्ता करून आलो सांगितलं ना. तर मंडळी आम्ही इकडनं निघलोय आता ठाण्याला. दोन दिवस झाले ठाण्याचा तेजू आणि मुरबाडचा पण तो येत होता आपल्या इथे रील्स करायला, पण शॉपवर असल्यामुळे जरा टाइम नव्हता भेटत जायला. मग बरं आज जरा थोडासा टाइम काढू आणि जाऊ जरा ठाण्याला रील्स बनवायला.
आणि मला पण जायचं होतं.
आणि तिकडनं जाणार आहे आपण वर्तक नगरला, आपला साईबाबांचं मंदिर आहे तिकडे जाणार आहे. तर चला.
खूप दिवसांनी गेलो नव्हतो ना, आणि त्यात आज लास्टचा गुरुवार आहे.
हा आजचा लाचचा गुरुवार आहे, बाबा पावला तर पावला. काय रे भाऊ बोलतो काय पावतच नाही, एवढी श्रद्धा करतो, पावतो ना खरंच का?
नाही नाही, मला जेवढं दिलंय जेवढं दिलंय ते एवढं.
तो बोल भाऊ भाऊ कशासाठी चालले माहितीये का? आईला बोलतो आता लग्नाचं वय निघत चालले, बोलतो कुठची पोर भेटली तर भेटली.
नाही नाही,
ते नाही का पिक्चर मध्ये असतं, ती अशी पाया पडायला आली की मी पण असं पाया पडायला, अरे ही माझ्या बाजूला.
जेवढा जेवढं दिलंय बाबांनी तेवढा माझ्यासाठी खूप आहे.
बा- बायला हसबा कराले.
बाचीच आहे ना, मामीची वाट बघेल ना.
मामी पाहिजे की नाही?
पाहिजे.
मग या हे बघ हसत बाबा घालून गाजर बघ. तर मंडळी आलो आम्ही आता वर्तक नगरला आणि आता पहिला साईबाबांच्या मंदिरात जाऊ आणि आम्हाला पाठचे रील स्टार भेटले, तुम्ही बघू शकता.
हॅलो.
म्हणजे सध्या आम्ही आलो ठाण्यामध्ये, पण भाई भाईचा फेवरेट प्लेस कुठला आहे, ठाणा की मुरबाड?
दोन्ही.
दोन्ही. तू आहे कुठचा?
जिथं काम जिथं काम बंद व्हावं.
मी आहे मुरबाडचा, राहतो ठाण्याला.
बघू शकता, पोरींसाठी काही करू शकतो आपला मित्र.
काय असा काही नाही आहे भावानो. पोरी बिरीना पूर्ण पोरींना पण माहिती, मी आता रिप्लाय देत नाही पूर्ण. तुमचा ॲटिट्यूड तुमच्या
आ तुमच्याकडेच ठेवा.
तो डायलॉग वेगळा आहे,
तुमच्या जवळच ठेवा.
आ.
साहिलचा डायलॉग आहे.
तर चला हे इकडे जाऊ का?
मग हे काय आलं?
तर मंडळी आलोय आपण मंदिरामध्ये, तर मस्तपैकी दर्शन करू. मी फर्स्ट टाइम आलोय, चला पहिला दर्शन करूया. गाईज तर यांनी सांगितलेलं की व्लॉग कट नाही करायचा आणि तर गाईज आम्ही आलो उपनला आणि बऱ्याच वर्षात आलो ना रे.
हम्म.
हा लय मजा येईल आता. याला तर पाण्यात बिण्यात टाकतो ना, तेव्हाच ब्लॉगला जरा व्ह्यू देतील ना.
बघू क्लिअर.
हा पण एक रील स्टार आहे.
अरे डोंगरे, इथं त्याची उपमध्ये आयटम आहे.
सगळेजण भेटलेत. हे आता आले दोघ जण.
हे दोघं रांडू आहेत.
मंडळी उपनला पाहुणा आला आपला आणि त्याला त्याला सांगता हो, तुला पन्नास देतो, याला एक चटकी मार.
हा त्या पाचशे देतो, चल याला मार. लगेच देतो, लगेच लगेच देतो.
हे बघ पाचशेची बोली झाली भाई, पाचशेची पाचशेची बोली झाली.
मला पाचशे, मला पाचशे मी मारतो.
तो तुला नाही मारणार, ती जिम्मेदारी माझी. त्याला दे पाचशे देतील, बोल. पाचशेची बोली झाली.
अरे एक काम करा ना, मला पाचशे द्या, मी मार खातो.
काय बोलला?
तुला नाही, त्याला दे.
मला पाचशे द्या.
तू मार का तो?
हा
मग तो नाही, आम्ही मारतो.
मग नको, नाही परवडत.
बरोबर आहे की नाही भाई? मग हजार पण देतो,
मग बरोबर आहे. चालेल का तेजस?
चालेल ना?
शंभर टक्के द्या,
हा,
चालेल.
कॅश द्या, कॅश
हा कॅश देतो, हजार देतो, हजार पण मार खायला लागेल.
हा द्या.
जेवढं पण आहेत ना, एक एक फक्त.
हा हा द्या.
एक एक नाही, आपल्या पद्धतीने.
हा, एक एकच आपल्या पद्धतीने एक एकच.
चला
आपण हजार द्या ना, द्या.
हा दिलं.
ए चला, आपल्या पद्धतीने एक एकच.
मग नाही, त्याने परवडायचा.
आता तो मधीतला दादा ना, त्याला मारतील बघा कसा.
ए दिसत नाही का तुला?
नंतर नंतर
आता बघा त्या पिंकवाल्या दादाला कसं मारतील बघा. आता त्या पिंकवाल्या दादाला मारतील.
भावांची आता इथे रील शूट होत होते.
दाखवा जरा जरा नीट कर.
हा टाकतो, चालू देईल ना माझ्या स्लो मोशन करेल ना. गुलाबी साडी हा करशील ना? येईल ना तुझी नेली पण आपण करू ना.
भावांचा शूट चालू आहे इकडं.
गुलाबी
आजी, त्याला पन्नास रुपये द्या, विमल घाला. किती खातो बघा, सांगा त्याला काहीतरी त्याला.
पंचावन्न
पंचावन्न विमल खातो. लाज आहे का त्याला?
कोण कोण आज का?
करशील ना?
तेजू तूच का?
आता चालत चालत आहे मग कसं काय? एक हातचे दो, एक हातचे दो. गाईस गरीब आहे दाखव. आता आता चालत आहे फक्त चाल.
आता गुलाबी साडी आहे.
बा वीसची नोट आहे, वीसची नोट आहे, घेऊ का? आजीने मला वीसची नोट दिली आहे, धन्यवाद
आजीचे धन्यवाद. पाया पड आजीच्या, आय आजीच्या पाया,
आजी. हा बस बस.
बंटे घेतो, बंटे घेतो.
ए मी काय बोलतो, जरा आशीर्वाद दे ना. एक पोर नाही भेटत मला. काय काय लिंबू मिरची काय आहे का
आजीच्या
भेटत ना? नाही त्याच्यासाठी इथं आता उपनला पोरी शोधायला आलो.
आजीच्या पाया पड आजीच्या.
बाय लोटांगण घाल म्हणते.
तेव्हा भेटेल तुला पोर एक. भावा भावा भाव खास कल्याणवरून आला इकडं रील्स बनवायला.
कर कल्याणवरून नाही रे.
ए डोंबिवली आयला कल्याण केलं मला.
अं, डोंबिवली काय असो,
एक
आजीला घे एक टॅक मध्ये.
आजी अजून दहा रुपये देतो फक्त. मी बोलेन आजी मला पोरीच नाही पटत, काय करू? तुम्ही मला बोला की तुझं थोबाडच तसे असं बोला. हा व्हिडिओ व्हिडिओ काढतो.
आजी ना दम का चांगली.
चांगली भेटेल काय? कशी अशी चांगली?
प्रायव्हेट भेटेल, प्रायव्हेट.
हाय राजू प्यार ना करियो करियो दिल टूट जाता है.
तुझा पाण्यात
हा तर मंडळी आमचे व्हिडिओ काढून झाला, ब्लॉग करून याचा ब्लॉग करून झाला.
काय आपला ब्लॉग काढून झालेला आहे.
काही पण काही काही म्हणजे काही म्हणजे काही बडबड.
कारण की अरे मी कालपासून ब्लॉग काढतोय, पण काय आलाय काल पाचच मिनिटाचा ब्लॉग झालाय.
लोकांचा ब्लॉग शूट होऊन जातो, याचा ब्लॉग झालाय <laughs> तरी ब्लॉग शूट करतोय.
साहिल पण गेलतो, नक्की ब्लॉग बघा. आणि आज बंटी आलाय. काल बंटीने आम्हाला फसवलाय, तर का बोलतोय येतो येतो, आणि आज आलाय तो.
आम्ही खूप
ना आलाय तो पण एक दोन तासासाठी. आता त्याला घाई धरले खूप.
बाबा तो तो चिकलूच नाही का डायलॉग चिकलूच
का बोल आहे तर
बाबा चिकले चिकल्या.
चिकल्या. तर मंडळी आमचे मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढून झालेत फुल एकदम.
ते तेजूचा भाव तो, तेजूचा भाव, तेजूचा भाव हा
आता आम्ही निघतो इकडनं. चलो बाई, बाय बाय.
मशाल हरवलं.
मशाला हरवलेला, तेजूचा भाव मशाला हरवलेला.
हा त्याचीच आहे का? <laughs>
ए भावा कुठला तू?
बाई काय प्रकार.
ए चल भाई, बाय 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 बाय. आम्हाला उशीर होतोय. चला बाय बाय भाई.
चला चला, बाय बाय.
अ टोपी बाबा, अय चिकलू. <laughs> ए चल भाई, बाय बाय.
तेजूचा भाव, तेजूचा भाव
चलो बाय बाय.
मुरबाडचा येऊ, बाय बाय.
तर बाई भेटू आता आपण लवकरच. कधी भेटणार बंटी आता?
कधी पण.
मशाला.